नमस्कार. प्रथमतः आपल्या या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. कधीकधी मनात विचार येतच असेल ना की मी सर्वांशी चांगलं वागतो, मी सर्वांच्या हिताचा विचार करतो, मग माझ्यासोबतच वाईट का होतं? मित्र हो, कधी स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारला का? माझ्यामुळे खरोखर कोणाला त्रास होतोय का? फक्त आपल्या मनाला एकदा विचारून बघा. एकदा 5 मिनिटे चिंतन करा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे जरूर मिळतील. आपण फक्त आपल्या स्वतःला चांगलं समजतो, परंतु कधी काही चांगलं करतो का हा देखील विचार करा. जीवनात जर 4 चांगली कामे केली असेल तर आपल्या हातून 2 तरी वाईट कामे झालेलीच असेल, हा कधी विचार आपण केला का? हा ऑनलाईन संदेश तुमच्यापर्यंत आला आहे कारण याची तुम्हाला गरज आहे. परमेश्वर आपल्यावरती बसलेला आहे. परमेश्वराने सर्व नियोजन केलं आहे. आपण फक्त त्यांची मुले आहोत आणि आपण त्यांच्या कर्तव्याचं पालन करत आहोत. हे कधीच विसरू नका की सकारात्मक शक्ती ही आपल्या मनामध्ये असते. ती कुठेही विकत मिळत नाही, ती आपल्याला तयार करावी लागते. सकारात्मक ऊर्जा जर तुम्हाला तयार करायची असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि तुम्हाला याची खरोखर गरज आहे. दुर्लक्ष करून गेलास तर स्वतःचा तोटा करून घेशील, म्हणून अजिबातही दुर्लक्ष करू नकोस. हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. चॅनलवर नवीन असशील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब कर. जेव्हा कोणी आपलं मन दुखावतो तेव्हा आपल्यालाही वाईट वाटतंच ना. मग जर आपण कोणाचं जर मन दुखावलं असेल तर त्याला किती वाईट वाटत असेल याचा विचार करा. फक्त स्वतःचा स्वार्थीपणे विचार करू नका, कारण भगवंताला स्वार्थी लोक कधीच आवडत नाही. तुमचा जर खर्च 10 रुपये असेल आणि तुमचं उत्पन्न जर 5 रुपये असेल तर पैशाची चणचण भासणारच. म्हणून प्रत्येकावेळी परमेश्वराला दोषी ठरू नका. चांगल्या विचारांचे समर्थन करत असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये होय देवा टाईप करा. बाळांनो, परमेश्वराचे जर मनापासून मनन चिंतन केले तर एक दिवस परमेश्वर नक्की दर्शन देईल. परंतु फक्त स्वतःला मूर्ख बनवत असाल आणि देवाची नकळतपणे चुकून आळशीपणाने पूजा करत असाल तर तुम्ही स्वतः मूर्ख बनत आहात. आणि कधीकधी आपण या यूट्यूबवर व्हिडिओ बघून चुकीचे मार्ग करत असतो. बाळांनो, कुठलीही धनसंपत्ती मिळवण्यासाठी किंवा देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी कुठलेच अंधश्रद्धाळू उपाय करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त तुमचं मन साफ ठेवण्याची गरज आहे. सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात निर्माण करण्याची गरज आहे. तुम्ही स्वतः चांगले वागा, आपोआप सर्वजण तुमच्या पावलावर पाऊल ठेवतील.
घरात भांडणे तंडणे करू नका. घरातील एखादा व्यक्ती, तुमचा मुलगा, बायको, पत्नी कोणीही ऐकत नसेल तर त्यांना चांगले उदाहरणं देऊन समजून सांगा. कारण भांडण तंटणे केल्याने कुठलाच प्रश्न सुटत नाही. प्रश्न सुटतो तो चांगल्या प्रकारे संवाद साधल्याने. संवाद साधून बघा, नक्कीच त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. कुठलेही उपाय किंवा तोडगे करून तुम्हाला परमेश्वर प्रसन्न होणार नाहीत. परमेश्वराला प्रसन्न करायचं असेल तर स्वतःपासून अगोदर सुरुवात करा. घरामध्ये शांतता ठेवा. आपल्या कुटुंबाला जीव लावा. समाजातील आपण काहीतरी देणं लागतो याचा विचार करा. फक्त स्वतःचाच विचार करू नका. मित्र हो, जीवनात कधीकधी तुम्हाला रडू येईल, परंतु तुमचे अश्रू त्यालाच कळतील जो तुमच्या खूप जवळ आहे, जो तुमच्या भावना जाणतो. म्हणून फक्त पैशामागे पळू नका, तर जीवाभावाची चार माणसे कमवा जी तुम्हाला वेळ आल्यावर मदत करतील. आणि ती जीवाभावाची माणसे म्हणजेच परमेश्वराचं रूप असतील. परमेश्वर हे कधीच उघडपणे तुम्हाला येऊन काही गोष्टी सांगणार नाही. ते नकळतपणे कोणातरी मार्फत त्या चार गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवतील. म्हणून त्यांचे संकेत ओळखायला शिका. कुठलेही अंधश्रद्धाळू उपाय आपल्या घरात करू नका किंवा आपल्या कुटुंबाला बळी पाडू नका, कारण असे उपाय केल्याने तुमचंही मन दुखेल आणि परिवाराचंही मन दुखेल. आपण आधुनिक युगात जगत आहोत. या आधुनिक युगामध्ये आपल्याला परमेश्वराचे विचार घ्यायचे आहेत. त्यांनी कसं राज्य चालवलं, त्यांच्या युगामध्ये त्यांनी काय चांगली कामे केली, त्याचा आदर्श आपल्याला घ्यायचा आहे. प्रभू श्रीरामाने कुठलाही अहंकार न ठेवता संपूर्ण राज्य सोडून ते फक्त आपल्या आईच्या शब्दाखातर वनामध्ये गेले होते. म्हणून लक्षात घ्या, प्रभू श्रीराम जर भगवंत होते, आपण तर मनुष्य आहोत, आपण काय करायला हवं? त्यांचे विचार घ्यायला हवेत. बाळांनो, देवाचे चांगले विचार घ्या. श्रीकृष्णाने कुठलंही युद्ध न करता सर्व काही सुरळीतपणे चांगलं केलं. त्यांच्या शांततेचा आदर्श आपण घ्या. श्रीरामांच्या त्यागाचा आदर्श घ्या. स्वामी समर्थांच्या बुद्धीचा आदर्श घ्या. जीवनात सर्व काही शक्य आहे, फक्त चांगले विचार ठेवा, मन निर्मळ ठेवा. ज्याचं मन निर्मळ आहे त्याच्या पाठीशी भगवंत नेहमी उभे आहेत. हे सुंदर विचार तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज ऐकायला मिळणार आहेत. म्हणून हे सुंदर विचार तुम्हाला रोज ऐकायचे असतील तर आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा.
धन्यवाद.